गिरीजा आली आहे. बाकीचे दोन दिवस तर खूप राडे काढले, ती पण खूप करते इकडे घरात येऊन, पण आज ती आले माझ्या मदतीला. तिला आता वरती चढवलं मी आणि खाली आता आम्ही सगळे हा जो जेवढा पण पसार आहे ना तो सगळा आवरतो बिनकामाचा. खूप भांडी आहेत ते बघ, इकडे पण आहेत गिरीजा. तसंच वरती चढले तर इकडे जातोय का बघ इथंपर्यंत हात, नाही तर बघा सावकाश घे पडशील. तर अशी सुरू आहे आमची नवी मुंबई महानगरपालिकेची कामे. आता काय चाकण आणि नवी मुंबईकर असं म्हणायला लागेल का?
हो, असंच म्हणावं लागेल.
हं, आता चाकणकर आणि नवी मुंबई नगर महानगरपालिका दोन्ही नगरपालिका मिळून फार्म हाऊसची स्वच्छता सुरू आहे जोरात. पेमेंट किती घ्यायचं गिरीजा?
बिन पगारी फुलारी काय?
हा ते तर आहेच म्हणा. आता अशा पोतं घेतलं आम्ही आणि या भा सगळे भांडे जे बिनकामाची भांडी आहेत ती सगळे आम्ही या पोत्यात भरतोय,
दुपारी आठ टाइम झाला.
हॅलो,
ज्यांचा काहीच उपयोग नाही आहे. आणि खूप झुरळं कॉक्रोचेस होतात इकडे, उंदराच्या लेंड्या.
घरीच आहे का तुम्ही? नाही, तिला भांडी भरू लागलं होतं, मला वाटलं कुठे गेले.
आता सगळं पॅक करतोय आता, म्हणजे साफ करता येतं पटकन. बापरे, चूहों की कमाल, चूहों की कमाल.
रे
कळलं ना तुम्हाला, म्हणून मी म्हणत होते एवढा पसारा. आ, हे बघू शकता तुम्ही, महान उंदरांनी एवढे कामं केलेले आहेत.
गप काही काढी कोण
शकता तुम्ही लेंड्या, पाठीवर लेंड्या आहेत.
उंदीर झाले होते. बाप रे,
किती मोह करून ठेवला तुम्ही, काय ह्याचा उपयोग आहे मला सांगा. असा मोह माये की जाल.
ते खाली नको काय ठेवू, वरतेच मांडून ठेव आता.
वरती उंदराला नाही जात आहेत असं वाटतंय का तुम्हाला? वरती एवढ्या लेंड्या काढलेत आता.
नाही नाही, आता ठेवलं ना जे सामान ते वरती ठेव.
अं, गिरिजा, लेंड्या कोणाला पार्सल करायचे सांग, गिफ्ट कोणाला द्यायचे, लिस्ट काढ तू फक्त एक. गिरिजा.
तुमच्या आहोंना पाठवा.
अरे कहना क्या चाहते हो?
बर चालेल, आमच्या आवडलं पाठवून बर पाठवते.
हम्म.
कसे ठाकर आजी, या पुढे या.
पुढे या.
ठाकराजी आलेत, बरे आहेत ना? अहो मी जरा साफसफाई करते, वेळच नाही आहे मला.
हा ना.
तर आता चहा करू का? बस थोडा, बरं थोडा सफरचंद खावा, थांबा.
नको. नको. नको.
खूप घाण काढली ही बिनकामाची सगळी दो पोती बांधून ठेवलीत. गिरिजा गेली आता आणि सगळं भंगाराचं वस्तू इकडे ठेवलं आहेत. अजून खूप सामान आहे जे आम्हाला पॅकिंग करायचं आहे. पाच सहा पाट्या काढल्या कचरा, एवढी टाकून येतात जा कुंड्यामध्ये. आणि आता फोर्टी यार्ड पण जरा आवरून घेते. हे पण बरंच क्लिनिंग करायचं चाललं आहे काम. सोपे बाहेर काढलेत, उंदरांनी घरात एवढी घाण केली आहे खूप. आम्ही वेस्टेज सामान जो सामान होतं ते सगळं काढलं आहे. ऑलरेडी तीन पोती हात भरलेत. आणि आता हे बघू शकता नवीन सोफ्याचं उंदरांनी कशी हालत केली आहे, असे होल पाडलेत. तर एकंदरीत भूत बंगलाच झालाय हा, भयानक भूत बंगला. सोपे फर्निचरचं कसं वाटोळं केलंय ह्याच्यातच त्याचं घर. आणि सोयाबीन खातेत बाबा ते बघ आपले सोयाबीनचे पोते, सोयाबीनचं पोतं उकरलंय त्यांनी. तर इकडे सोयाबीनचे पोते आहे, आमचे एवढं माल निघाला इकडे. आणि ते सोयाबीन खाऊन तिथे राहतात सोप्यात. पालते केलेत, हिथून उंदीर उंदरांनी घर केलेलं आहे, एवढे होल.
इकडून पण आहे आणि तिकडून पण आहे.
आणि इकडून पण आहे, दोन्हीकडून. मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं, आपल्या नेरूळच्या घरी पण असंच केलं होतं त्यांनी, कारण उंदीर मामाला लपायला घर हेच आहे. आत्ता सुद्धा पळाला ना बाबा तो, ह्याच्यातूनच बाहेर निघाला. तर आता ती कात्री नाही दादा, कपडे कापायची कात्री ती ठेव आता. सगळ्यात सेफ जागा हीच, आपल्या नेरूळच्या घरी पण असंच केलं होतं त्यांनी. बघा किती घाण केली आत त्यांनी. उंदराच्या लेंड्या, भयानक अवस्था. नवीन सध्याची अशी वाट. हे काय असं? थांब थांब थांब, हा बस, हा तर बारकाच आहे काकाने. हा बस, हा पण कट करतोय कारण ह्याला सुद्धा.
वास येत.
अरे मला शोध आधीपासूनच लागलाय. न- नेरूळला पण त्यांनी असंच केलं होतं, पण ह्यांना खरं वाटत नव्हतं ते. आता लाईव्ह बघितल्यावर मग त्यांना वाटतंय.
उंदीर पळाले तुझे.
काय असू शकतोय अगं ह्याच्यात त्यांना लपायला सेफ जागा आहे ना. नाही बघ कसं घाण आणि कसला वास येतोय. शी.
आता धुवून धुवून बाहेरच ठेवतो.
यही है उंदीर मामा का घर और हमने आज एक्सप्लोर कर रहे हैं उंदीर मामा का घर. गुड. नवीन सोप है यार.
काय होतं?
तो आप देख सकते हैं उंदीर की लेंडिया.
अरे कहना क्या चाहते हो?
In the depths of Salonika, we proudly stand, a nation united hand in hand. Beneath the waves, our home so grand. With courage and strength, our hearts expand. Oceans of Salonica, where dreams take flight. From the coral reefs to the starry night.